तृतीयपंथी व्यक्तींनी ओळखपत्र मिळण्यासाठी समाज कल्याण विभागाशी संपर्क साधावा, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे आवाहन. तृतीयपंथी वारांगना देवदासी एच I V बाधित वीस व्यक्तींना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते डिजिटल रेशन कार्ड वितरित. कोल्हापूर तृतीयपंथी वारांगना देवदासी तमाशा कलावंत एच I V बाधित व्यक्तींसाठी शासनाच्या वतीने अनेक योजना राबवण्यात येतात. शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी या सर्व व्यक्तींनी समाज कल्याण विभागाशी संपर्क साधून ओळखपत्र प्राप्त करून घ्यावे, असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. जिल्ह्यातील तृतीयपंथी वारांगना देवदासी तमाशा कलावंत एच I V बाधित इत्यादी व्यक्ती शासकीय कागदपत्राअभावी शासकीय योजनांच्या लाभापासून वंचित राहू नयेत, यासाठी अन्नधान्य वितरण अधिकारी कार्यालयाच्या वतीने जिल्हाधिकारी श्री येडगे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात प्राधान्य कुटुंब लाभ योजनेअंतर्गत वीस व्यक्तींना मोफत शासकीय धान्य वितरणाचे डिजिटल रेशन कार्ड वितरित करण्यात आले. यावेळी कोल्हापूर शहराचे अन्नधान्य वितरण अधिकारी नितीन धापसे पाटील, पुरवठा निरीक्षक महेश काटकर, कोल्हापूर जिल्हा रेशन क- संघटनेचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे, उपाध्यक्ष गजानन हवालदार, तृतीयपंथी कल्याणकारी मंडळाच्या राष्ट्रीय सदस्या मयुरी आळवेकर आदी उपस्थित होते. जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी जाधव यांच्या मोहिनी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नधान्य वितरण अधिकारी नितीन धापसे पाटील यांनी पुढाकार घेऊन आधी विशेष शिबिर आयोजित करून या लाभार्थ्यांचे आधार कार्ड बनवून घेतले. यानंतर त्यांना मोफत अन्नधान्य वितरणासाठीच्या प्राधान्य कुटुंब लाभ योजनेसाठी पात्र करण्यात आले. आज या योजनेतून या व्यक्तींना डिजिटल रेशन कार्डचे वितरण जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आले. मैत्री संघटनेच्या वतीने मयुरी आळवेकर यांनी याबाबत पाठपुरावा कार्यालयाकडे विनंती अर्ज सादर केला होता. यापूर्वीही पंचवीस व्यक्तींना या योजनेतून लाभ वाटप करण्यात आले आहे. या वंचित घटकातील उर्वरित दोनशे व्यक्तींनी समाज कल्याण विभागाकडून ओळखपत्र लवकरात लवकर प्राप्त करून घ्यावे, जेणेकरून त्यांना डिजिटल रेशन कार्ड वितरित करता येईल, असे आवाहन जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी यावेळी.